मोटरसायकल चोराच्या रामनगर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. चंद्रपूर शहरात मागील काही दिवसांपासून वाढलेल्या मोटरसायकल चोरीस प्रतिबंध करून चोरांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणावेत याबाबत पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी चंद्रपूर शहर व रामनगर पोलीस ठाणे यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांना रामनगर पोलीस स्टेशनचे शोध पथकातील अधिकाऱ्यांना मोटरसायकल चोरी करणारे चोरांबाबत चोरीचे गुन्ह्यांची उकल करण्याबाबत आदेश केले होते. चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा तसेच अन्य चोरीचे बरेच गुन्हे हे कपिल मेश्राम चंद्रपूर याने केले होते. त्यानुसार पोलिसांनी सतत त्याच्या मागावर राहून त्याचा ठाव ठिकाणा शोधून त्यास दिनांक 21 जानेवारी रोजी अटक केली. त्याची विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, पण नंतर त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यासोबत चंद्रपूर शहर, भद्रावती, रामनगर इत्यादी पोलीस स्टेशन हद्दीत मोटारसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली एकूण 9 मोटरसायकल किंमत 4,08,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. पुढील तपास सुरू आहे.